नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, बचत गट असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी महाराष्ट्रातील प्रत्येक बचत गटासाठी अत्यंत आवश्यक अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये भरपूर बचत गट आहेत, काही नव्यानं स्थापन झालेले आहेत, काही मागील दहा वर्षापासून स्थापित करण्यात आलेले आहेत. परंतु प्रत्येक बचत गटाचा कमेंट बॉक्समध्ये मला प्रश्न असतो, प्रत्येक बचत गट काही प्रश्न विचारत असतो आणि तुमच्या बचत गटाला नेमके कोणते प्रश्न पडलेले असतात त्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सगळ्यात महत्त्वाचं, प्रत्येक बचत गटामार्फत पहिला प्रश्न विचारला जातो तो म्हणजे प्रत्येक बचत गटाला शासनातर्फे किती कर्ज रक्कम दिले जाते. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर असं आहे की कर्ज रक्कम शासनातर्फे निर्धारित केलेल्या प्रत्येक बचत गटासाठी त्याच्या लघु उद्योग किंवा त्याचा जो काही उद्योग आहे त्या उद्योगावरती अवलंबून असतं, परंतु कमीत कमी पाच लाख रुपये ते वीस लाख रुपयांचं कर्ज या ठिकाणी बचत गटाला मिळत असतं. परंतु या बचत गटाला कर्ज देत असताना तो बचत गट किती वर्षापूर्वी स्थापन करण्यात आलेला आहे याची सुद्धा माहिती शासनातर्फे तपासली जाते. त्याच्यानंतरचा प्रश्न असतो प्रत्येक बचत गटाच्या माध्यमातून की सर, आम्हाला जे काही कर्ज दिलं जातं त्या कर्जाला नेमका व्याजदर किती असतो. मित्रांनो, हा प्रश्न खरंच प्रत्येकाला विचार करण्यासारखा हा प्रश्न आहे, कारण जे काही बचत गटाला कर्ज दिलं जातं त्या प्रत्येक बचत गटाला दर साल दर शेकडा चार टक्के प्रतिवर्ष दरानं कर्ज दिलं जातं. त्याच्यामुळं तुम्हाला कुठलीही बँक जर अधिक दराने कर्ज देत असेल तर कृपया त्याला ही गोष्ट आठवण करून द्यावी की बचत गटासाठी शासनाने स्थापित केलेल्या व्याजदरापेक्षा आम्ही कुठल्याही प्रकारचा व्याजदर जास्तीचा देणार नाही, असा प्रश्न तुम्ही त्यांना केला पाहिजे. त्याचबरोबर नेमकं जे काही कर्ज बचत गट घेतो त्या बचत गटासाठी शासनातर्फे निर्धारित केलेली परतफेड कालावधी किती असतो हा प्रश्नसुद्धा विचारला जात असतो. परंतु प्रत्येक बचत गटाला ही माहिती नसते. परतफेड जे काही कर्ज या ठिकाणी घेतलेलं आहे त्या कर्जाची परतफेड कमीत कमी तीन वर्ष आणि जास्तीत जास्त सात वर्ष अशा प्रकारचा परतफेडीचा कालावधी शासनातर्फे ठेवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर काही दुसरा प्रश्न आहे बचत गटाच्या मार्फत आम्हाला विचारलेला, तो म्हणजे कर्जाची परतफेड कशी करावी. बघा, बचत गट कर्ज घेतो परंतु कर्ज परतफेड करण्यासाठी आपण कोणकोणत्या प्रकारच्या योजना आखतो हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. किंवा बँकेची पॉलिसी कशी आहे की कर्ज परतफेड करून घेण्यासाठी बचत गटाला कशा प्रकारे ते सांगितलं जातं. तर सगळ्यात महत्त्वाचं, कर्जाची परतफेड समान हप्त्यात करावी लागते.
मंथली जो काही तुमचा हप्ता असेल तो समान प्रमाणे जर तुम्ही पाच लाखाचं कर्ज घेतलं असेल तर तुम्हाला पाच लाखाला या ठिकाणी सात वर्ष असेल किंवा तीन वर्ष असेल त्या तीन वर्षासाठी किंवा सात वर्षासाठी तुम्हाला समान हप्ता केलेला असतो. त्याचबरोबर पुढचा प्रश्न विचारला जातो तो म्हणजे कर्जाचा उपयोग काय करण्यासाठी करता येतो. बघा, तर प्रत्येक बचत गटाला शासनातर्फे कर्ज दिलं जातं आणि ह्या कर्जाचा उपयोग शासन ठरव शासनाच्या मते प्रत्येक बचत गटातील सदस्यांचा आर्थिक व्यवहार सुधारावा, त्यांचं आर्थिक वृद्धी व्हावी या दृष्टिकोनातून तुम्हाला कर्ज दिलं जातं. परंतु या कर्जाचा उपयोग कोणत्या गोष्टीसाठी केला पाहिजे तर या कर्जाचा उपयोग स्वयंरोजगार आणि लघु उद्योगांसाठी करता येणार आहे. त्यासाठी तुम्ही ही गोष्ट प्रकर्षानं लक्षात ठेवलं पाहिजे की जो काही आपण छोटासा व्यवसाय उभा केला आहे त्या व्यवसायामध्ये या पैशाची गुंतवणूक करून तुम्ही या पैशाचा वापर करू शकता. त्याचबरोबर पुढचा प्रश्न आहे, मला कर्ज मंजूर झाल्यास मला पैसे कधी मिळतील? बघा, कधी कधी काय होतं, बचत गटाला कर्ज मंजूर केलं जातं परंतु ती रक्कमच अदा केली जात नाही. अशा प्रकारच्या कमेंट्स आम्हाला भरपूर वेळेस आलेल्या होत्या. परंतु या ठिकाणी बँकेनं तुमचं कर्ज सँक्शन केल्यापासून पुढील पंधरा दिवसाच्या आत ते पैसे तुमच्या बचत गटाच्या खात्यावरती ट्रान्सफर करायचे असतात. जर तुम्हाला अशा प्रकारचा कुठलाही प्रॉब्लेम येत असेल किंवा कुठल्या बँकेनं तुम्हाला कर्ज मंजूर केलं परंतु त्या ठिकाणी पंधरा दिवसापेक्षा जास्त किंवा दोन तीन महिन्यापासून तुमचं कर्ज सँक्शन होऊन सुद्धा लटकलेलं असेल तर नक्कीच तुम्ही बँकेमधल्या मॅनेजरला ही गोष्ट सांगू शकता की बचत गटाला मिळालेलं कर्ज हे पंधरा दिवसाच्या आत त्या बचत गटाच्या खात्यावरती पाठवावं लागतं. त्याचबरोबर पुढचा प्रश्न बचत गटावरती पडत असतो तो म्हणजे कर्जाची परतफेड वेळेवर न केल्यास काय होईल? बघा, हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण प्रत्येक बचत गट हा नियमितपणे कर्ज फेडतो असंच काही नाही, परंतु काही बचत गट असे आहेत की नियमित कर्ज फेडत असतात, परंतु असे काही बचत गट आहेत ते जर कर्ज नियमित फेडत नसतील तर त्याचा परिणाम नेमका काय होणार आहे असा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. कर्जाची परतफेड वेळेवर न केल्यास तुम्हाला दंड भरावा लागेल आणि तुमचा क्रेडिट स्कोअर खराब होईल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता कुठलाही व्यक्ती असो किंवा कुठलाही बचत गट असो यांना कर्ज देण्यासाठी शासन किंवा बँक फक्त त्या बचत गटाचा किंवा त्या व्यक्तीचा क्रेडिट स्कोअर पाहिला जातो आणि तो ऑनलाईन अपडेट होत असतो. जर तुम्ही रेग्युलर या ठिकाणी कर्ज परतफेड करत असाल तर तुमचा क्रेडिट स्कोअर निश्चितच चांगला असतो आणि त्या क्रेडिट स्कोअरवरच तुम्हाला कर्ज देणं किंवा न देणं हे बँकेवरती अवलंबून असतं. त्याचबरोबर मी पुढचा प्रश्न बचत गटाने आम्हाला विचारलेला होता की आम्ही कर्जाची परतफेड लवकर करू शकतो का? बघा, असा प्रश्न तुमच्या मनात असेल, तुमच्या तुम्ही जे काही कर्ज घेतले आणि त्या कर्जावरती तुम्ही एखादा व्यवसाय उभा केला आहे आणि खूप चांगल्या प्रकारचे रिटर्न्स तुम्हाला भेटत आहेत आणि तुमच्याजवळ भरपूर असं भांडवल जमलं आहे, त्यावेळेस तुम्हाला जर वाटलं की कर्ज मर्यादेच्या आत जर मला कर्ज फेडायचं असेल तर मी करू शकतो का, असा प्रश्न जर तुमच्या मनात असेल तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी तो कर ते कर्ज फेडू शकता. तुम्ही कर्जाची परतफेड लवकरसुद्धा करू शकता, कारण तुम्हाला जो काही टेन्युअर दिला आहे त्यापेक्षाही अगोदर तुम्ही कर्ज फेडू शकता. त्यासाठी कुठल्याही प्रकारचा दंड बँकेतर्फे आकारला जात नाही. कधी कधी बँका वेळेच्या अगोदर जर कर्ज कोणी फेडत असेल तर त्या ठिकाणी बँक काहीतरी कमिशन किंवा कुठल्या प्रकारचा दंड मारत असतं, परंतु ते काही बचत गटाच्या मार्फत काही लागू नाही. त्याच्यानंतर शेवटचा प्रश्न तो म्हणजे आम्हाला कर्जाची परतफेड करण्यात अडचण येत असल्यास काय करावे? कधी कधी काय होतं, बचत गट पैसे घेतो परंतु त्यांचा व्यवसाय जो आहे तो वृद्धिंगत होत नाही, त्याच्यामुळे त्यांना काय होतं, कर्ज परतफेड करण्यासाठी थोड्या अडचणी निर्माण होतात. तर त्या ठिकाणी तुम्हाला जर कर्जाची परतफेड करताना अडचण येत असल्यास तुम्ही बँकेशी संपर्क साधून पुनर्रचित हप्ता करू शकता. एकतर तो कमी करू शकता किंवा तुमचा जी काही हात हप्ता भरण्याची जी काही डेट आहे तीसुद्धा तुम्ही वाढवून घेऊ शकता. त्यासाठी प्रत्येक बचत गटासाठी अशा प्रकारचे प्रश्न पडत असतात आणि या प्रश्न उत्तराच्या माध्यमातून मी तुम्हाला प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांनासुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.